पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तासवडे टोलनाका येथे ट्रक व दुचाकीचा भीषण अपघात. येरवळे येथील युवक गंभीर जखमी. राजेंद्र दत्तू जाधव असे जखमी युवकाचे नाव. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड ते सातारा लेनवर तासवडे टोलनाका येथे सकाळी 9 वाजता एमआयडीसीत कामाला जात असताना ट्रकच्या मागच्या चाकाखाली गेल्याने येरवळे येथील युवक राजेंद्र दत्तू जाधव हा गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच हायवे ॲम्ब्युलन्स तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमीला कराडच्या कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. ॲम्ब्युलन्स चालक ऋषिकेश खालकर, महेश ओहाळ, प्रसाद इंगळे, हायवे पेट्रोलिंगचे संजय चव्हाण व तिलकराम यांनी अपघातग्रस्ताला मदत केली. सदर घटनेची नोंद तळबीड पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास तळबीड पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी करत आहेत. दरम्यान राजेंद्र जाधव यांच्या पायाला मोठ्या प्रमाणावर इजा झाल्याने त्यांना भारती रुग्णालय पुणे येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे महामार्गावर वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली होती. पोलीस कर्मचारी व हायवे पेट्रोलिंग यांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.